नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मंगळवारी सायंकाळच्या सुमारे नाशिकच्या गंगापूर गाव परिसरात ड्रंक अँड ड्राईव्हची घटना समोर आली होती. यामध्ये परिसरात एकच खळबळ माजली होती. कामावरून घरी पायी जात असलेल्या महिलेला चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने एकतीस वर्षीय अर्चना शिंदे या महिलेचा जागीच मृत्यू झाल्याने वाहन चालक हा घटनास्थळावरून फरार झाला होता. अपघाताची संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी अपघाताच्या काही अवघ्या तासातच वाहन चालकाला वाहनासहित ताब्यात घेतलाय. वैद्यकीय तपासणी केली असता वाहन चालक मद्याच्या नशेत गाडी चालवत असल्याचं समोर आलंय. या घटनेत देवचंद तिदमे असे वाहन चालकाचं नाव असून गंगापूर पोलीस ठाण्यात कलम एकशे चौऱ्याऐंशी ड्रंक अँड ड्राईव्ह, कलम एकशे पंच्याऐंशी अपघाताची माहिती न देता घटनास्थळावरून पळून जाणे, भरधाव वेगाने वाहन चालवणे असे गंभीर कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून वाहन चालकास न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याविषयी अधिक माहिती पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
दिनांक नऊ जुलै रोजी अ, संध्याकाळी गंगापूर शिवारात एका भरधाव कार चालकाने एका महिलेस उडवल्यामुळे सदरच्या महिलेचा मृत्यू झाला. सदरची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी गेले आणि सीसीटीव्ही तपासून सदर कार चालकाचा शोध घेतला असता तो दारूच्या नशेत असल्याचे अ, दिसून आले. तात्काळ त्यास ताब्यात घेऊन त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि पुढील अ, प्रक्रिया गुन्हे दाखल करण्याची करण्यात आली. त्याच्यामध्ये एकशे पाच भारतीय न्यायसंहिता आणि मोटर व्हेकल ॲक्ट यातील गंभीर सेक्शन प्रमाणे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा तपास गंगापूर पोलीस करत आहे. सबळ पुरावे घेऊन आरोपीला शिक्षा होईल या दृष्टीने अ, तपास सुरू आहे. अशा घटना घडू नयेत म्हणून नाशिक शहरामध्ये वेळोवेळी ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस पोलिसांतर्फे करण्यात येतात आणि सदरच्या वाहन चालकांवरती कार्यवाही करण्यात येते.